कूलर बंद कर. कूलर बंद.
झोप नाही त्यांना, झोप झोप ये बघा. ए
आहे म्हणजे शिवाय देते.
ये तिघ आताशी उठले न झोपून.
आम्हा शिवाय झोपलंच नाही, झोपत नाही, भीती वाटते. अंगाशी एरोप्लेन गेला तर काय करू?
ए दोघा जण झोपा. ए बघ, ए बी उठलं.
झोप.
की रात कोणच झोपला नाही, मच्छर आणि झोपून दिला नाही आम्हाला. काय मस्त आम्ही जिओचे पेट्रोल पंप आले खावाला, म्हणजे पिवाला. बघा, कोणच झोपला नाही. आता डायरेक्ट जेवणाच्या वस्तीवर जाऊन झोपू आम्ही. माझे गोपालो किला बँड वाजतय गोवा नाला. बावानी तुझे बंधवानी, तुझे बावानी तुझे बंधवानी, तुला अवतन दारी येला, तुला अवतन दारी येला, ये बहिणी माझे उत्सवाला तुझे मायर घराला. चालताना आताशी म्हणजे सगळ्यांनी चालू केलं चालायला. अर्धी पुढं अर्धी मागत. तो आज आमचा यो दिवस दुसरा आहे. आज आता आपण काय जाऊ र त्या जाऊन आमच्या जेवणाची वस्ती, मग तिकडशी डायरेक्ट चौकचे पुढं म्हणजे खंडाळ्याच्या घाटाचे 5 किलोमीटर पहिला वस्ती आजचे एरोप्लेनच्या इकडं. चला तर गाईज, आम्ही फटक्यास 3 किलोमीटर क्रॉस केलेला आहे. आम्ही 7 वाजता बाहेर पोचलो. आम्ही जाम पास आलो फुल कानन कानन हेडफोन टाकून डायरेक्ट.
एक तासात 10 किलोमीटर कापले.
आम्ही वडापाव खायला थांबलो.
घे नाही.
रोनक आम्हाला वडापाव स्पॉन्सर. तुम्हाला गाणे ऐकायला नाही, आम्ही हेडफोन मध्ये लावले. तुम्हाला वाटला एरी बिरी झाली का काय नाश्ता नाही शेत.
ते दाखवा. आम्ही ओरियन मॉलला पोचलेलो आहोत. बघा. आता जातो पिक्चर बघायला, जरा एखाद पिक्चर बघता. अरे ह्यो तर दिसलाच नाही, जाम टाइम झाला. मॅकडी आम्ही कब्जा केला. कशी लाश पडले नाही की गाजा, सगळी झोपलेली आहेत. हे कोण आहे? ए, अरे बाय, ए, अरे बाय.
काय माऊले गो
येता वा.
मॅकडीला खावाला.
ही पण आमची आहेत बरोबर. रित्यानं ना तुला काय बोलायचं आहे? रित्यानं ना कॉलवर आहे. ए, गुन्ह्यानं तुला काय बोलायचं आहे? बोल ना. ए, जय, तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, ऑर्डरची वाट बघतो आता.
आता आम्ही आलेला लेमन आईस टी.
हे दोन पहिले नगेट दोन.
नको.
हे रोना, लेमन आईस टी या कर ना.
हे बघा. ए ठेव इकडे. फुल दमले हो, जाम चक्कर बिक्कर लागला आहे. आई थांबले ना ज्यूस पिवाला, जे मला बी सांगितलं.
अंकल छे करो क्या?
हा, आम्ही पोहोचलेलो वस्तीवर. आम्ही आमच्या जेवणाच्या वस्तीवरशी निघलेलो आहे. हे बघा, आता आम्हाला अजून पुढं 18 किलोमीटर जायचं चालू आहे.
सासू ये म्हणे.
यो गाडीन बसलेला परत आयला. हे काही नाही, काही हे चालणार नाही.
म्हणजे चालत नाही का जायचं?
चला.
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना म्हणतात फिरायला मोटार कार ग.
ए रोनक, ते एकदम वरचे फोटो.
Let me try.
ए, मागं लक्ष दे रे.
मारा. आता आम्ही आलो शोरमा गावाला. शोरमा रोनकनी स्पॉन्सर केले, आम्ही नाही भरणार पैसे. काही आता जाम चाललो, कंटाळा यायला, तवशी वस्ती येतच नाही. अजून 8 किलोमीटर कसा आम्ही तिघा जाऊ वर्षी अख्खा कालोख. चला आता बघू थोडा टाइम लागतो.
हे सुंदरा, पायांना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
क्या बोलते, रिक्षा लायले.